आज बनवते आम्ही कोथिंबीरचे भजे कोथिंबीर बेसन पीठ एक पाव बेसन पीठ आहे आणि एक अर्धं वाटी तांदळाचं पीठ टाकलंय आणि हिरवी मिरची जिरं लसूण मिक्सरला वाटून घेतलं आता बघा ते चांगलं मळून घेतली चि मीठा मस्त टाकून आता दा मळून घेतलं तिने गरम गरम पाऊस पडतोय बाहेर चांगला जोरदार पावसात म्हणलं काहीतरी खाव असं वाटतंय गरम गरम तर म्हणलं कोथंबीर गरम गरम खाऊ तळून कर ना काय म्हणते मग मी उकडीचे करत नाही तळून करते आता पटकन होती ना तुला नाही आवडत

वरती आलं का आपलं तेल कसे करते छोटे मोठे भाऊ चूक कशी करते भजे आणि चुर च्या आतचा आम्हाला डाळ भात भजे भरपूर आवडते कारण की चुलच्या आता टेस्टच वेगळी कोथिंबीरचे तर ना मस्त लागतं तिचं जेवण आज म्हणले मी बनवते म्हणलं आहे बनवतो पण जेवण तुझे आजचं पण कधीतरी तरी खायला भेटतं कारण की ती शाळेत जाते शाळेत नाही ती आणि आमचं असं म्हणजे नोकरी पाडायला कोण नाहीये आम्ही सगळे घरातच काम करतो माझे मिस्टर पण कामाला जातात त्यांना पण जास्त पगार नाही आहे आणि आम्ही माहिती की माझी मुलगी मी पॅन धागे कापतो एक रुपये एक पीस असते आम्हाला दिवसात जर दोनशे केले तर दोनशे रुपये भेटतात अख्खा दिवस झटावं लागतं त्यामुळे व्हिडिओ काढायला पण आम्हाला टाईम भेटत नाही मग आम्ही जे आमच्या घरात बनवतो ना खायला आम्ही त्याचीच तुम्हाला रेसिपी दाखवतो तुम्हाला तर था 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 तुम्हाला आमच्या म्हणजे असं माझी परिस्थिती पण तशी चांगली नाही बिकट आहे एकदम केलं तरच खायला भेटतं नाही केलं तर कुठून भेटल जे आम्ही घरात बनवतो आम्ही त्याचीच रेसिपी तुम्हाला दाखवतो कारण की बघा आम्हाला काम केल्या बिगर पर्यायच नाहीये सकाळी मुलं शाळेत जातात माझे मिस्टर पण कामाला जातात तिथून येऊन मग आम्हाला सकाळी उठायचं माल करायचा अख्खा दिवस बसावं लागतं तेव्हा कुठं आम्हाला दोनशे रुपये भेटतात तर मग असं व्हिडिओ काढायला मला टाईम भेटत नाही मग मी असा विचार केला तर नाही का जे घरात आम्ही बनवतो जेवायला तेच तुम्हाला दाखवणार मी तसेच व्हिडिओ काढत आले जे आम्ही रोजचं जेवण बनवतो त्याचेच जे मी तुम्हाला पण व्हिडिओ दाखवते तुम्हाला व्हिडिओ आवडतात बघतात सबस्क्राइब पण माझे चांगले झाले चांगले म्हणजे मला रिस्पॉन्स देतात यासाठी सगळ्यांचे धन्यवाद आणि माझी व्हिडिओ जर आवडत असेल तर मला नक्की माझ्या आयडीला लाईक शेअर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ आता समर्थले जारा पण बघा मुलांनी आमच्या हारून टाकला आम्हाला झाड्या सुद्धा नाही आता खायला आता आपण हे काढून घेऊ आता बघा बजे मस्त बनवण्याची अगा क्रुम क्रुम झाले ते एकदम कॅमेरा उलटा मोबाईल धारलाय पाग झाले कुरुमकुरुम झाले अगा मस्त झाले अगा कुरुमकुरुम बजे खायला पण टेस्ट लागतो तर आता आपण असेच सगळे भजे तळून घेऊ भजे तळून झाले का भेटतो तुम्हाला पहिले तळले खाऊन पण झाले आता दुसरे वापस तळले तिने तिसरे बारे यात टाकले बार पाऊस चालून गरम गरम भजे एक नंबर खायला कुणा कोणाला गरम गरम भजे पावसामध्ये खायला आवडते नक्की कमेंट करून सांगा मला चहा माझी मुली म्हणून ती चाय पण प्यायच्या सांगते चाय पेलो ना रे काळ चाय पिसते बघा तिला काय चाय प्यायचा भजे खायचे